नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात bigline. एप्रिलपासून मधुमेह, हृदयविकारासह जीवनदायी ठरणाऱ्या जवळपास 900 औषधींच्या किमती वाढवण्यात आल्यामुळे देशातील कोट्यवधी गरीब रुग्णांना हा आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. राष्ट्रीय औषध मूल्य नियामक प्राधिकरण अर्थात नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीने दिलेल्या परवानगीमुळे या औषधांची किंमत वाढवण्यात आली आहे. यामध्ये अँटीबायोटिक्स, वेदनाशामक औषधे, हृदयविकार, डायबिटीज, बीपी आणि कर्करोग यासारख्या गंभीर आजारांवरील औषधांचाही समावेश आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाच्या होणाऱ्या नुकसानाच्या काळात शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना ही योजना सुरू करण्यात आली आहे. मागील 8 वर्षाच्या कालावधीतील मागोवा घेतल्यास 2016-17 ते 2023-24 या काळात शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून विमा कंपन्यांना 43,201 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला, तर विमा कंपन्यांनी भरपाई कोटी 32,610 कोटी रुपयांची भरपाई दिली आणि विमा कंपन्यांना 1,059 कोटींचा नफा मिळाला. मागील 3 वर्षात देशभरातील बहुतेक सर्व खाजगी शाळांनी त्यांच्या वार्षिक फीमध्ये जवळपास 50 ते 80% पर्यंत वाढ केल्याचे एका सर्वेक्षणात आढळून आले आहे. बहुतेक खाजगी शाळा दरवर्षी 10 ते 15% ही वाढ करीत आहे. त्यामुळे पाठ्यपुस्तक आणि इतर शालेय साहित्यांच्या सोबत वाढीचे ओझे पालकांच्या खांद्यावर दिसून येत आहे. परंतु याबाबत सरकारने काही नियम बनवले आहेत, त्यासाठी नियंत्रण समिती कार्यरत आहे, परंतु त्यांची भूमिका ही स्पष्टपणे कार्य करताना दिसून येत नाही. चॅट जीपीटीच्या नव्या इमेज जनरेट सुविधांमुळे मागील काही दिवसांपूर्वी आपला फोटो अपलोड करून त्याचे वेगवेगळ्या प्रकारात रूपांतर करण्याची आलेली मोठी लाट बऱ्याच मोठ्या प्रमाणात थांबल्याचे चित्र आज दिसून येत आहे. फुकट आणि झटपट एक वेगळी स्टाईल इमेज करण्याचा मोह सुरुवातीच्या काळात सगळ्यांनाच भारावून गेला होता, परंतु या माध्यमातून एक वेगळे संकट सहजपणे आपण आपल्या भोवती तयार करून घेत आहोत याची जाणीव झाल्याने बहुतेक सर्वांनी तात्काळ खबरदारी घेत यापासून स्वतःला सावरले आहे. ही खूप मोठी महत्त्वाची आणि समाधानाची बाब आहे, कारण अशा इमेजेसपासून सायबर गुन्हेगारांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या फेक लिंक्स बनवल्या जाऊ शकतात. डेटा चोरी, हॅकिंग, आर्थिक फसवणूक असे सायबर गुन्हे घडू शकतात. याची जाणीव फोटोकॉपी करणाऱ्या अनेकांना झाली, हेही खूप मोठे सावधगिरीचे काम झाले आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात bigline. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.